तुमची सगळी ताकद आणि आमचा एकच फोन, मॅटर सॉल्व. टिकटॉकच्या जमान्यात हा डायलॉग आणि या डायलॉगवर बनणारे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. तसा हा डायलॉग बाबाराजे देशमुखांवर बनवण्यात आलेला, पण हा खऱ्या प्रमाणात सूट होतोय तो कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्यावर. आमदार बांगरांच्या दर 2 ते 3 महिन्यांनी कोणती ना कोणती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत असते. मग त्यामध्ये कधी बांगर साहेब शिव्या देतात तर कधी धमकी. पण काही रेकॉर्डिंग अशा असतात की त्याच्यावरून वाटतं या माणसाला खरंच गरिबांची काळजी आहे. आजच्या व्हिडिओत आपण आमदार बांगरांच्या अशाच काही रेकॉर्डिंग बद्दल चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता नुकतंच एक दिवसांपूर्वी आमदार संतोष बांगर यांची एक नवीन कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे, त्यामुळे सुरुवात त्याच्यापासूनच करू. तर आमदार बांगरांच्या मतदारसंघातील एका व्यक्तीच्या मुलीला न्यूमोनिया झालेला, त्यामुळे संबंधित व्यक्तीने मुलीला अकोल्याच्या एका खासगी रुग्णालयात भरती केलं होतं. पण 2 दिवसांनी मुलीची प्रकृती आणखीनच बिघडली, त्यामुळे तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्याची बारी आलेली. पण व्हेंटिलेटरवर ठेवण्यासाठी संबंधित रुग्णालयाने रुग्णाच्या नातेवाईकांकडे पैशाची मागणी केली. पैसे नाही भरले तर रुग्णाला व्हेंटिलेटरवर ठेवता येणार नाही असं रुग्णालयाचं म्हणणं होतं. नातेवाईकांनी विनंती केली खरी, पण रुग्णालय प्रशासन काही हललं नाही. मग हतबल होऊन शेवटचा पर्याय म्हणून रुग्ण मुलीच्या वडिलांनी आमदार संतोष बांगरांना एक फोन लावला आणि सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर दिसलं ते आमदार बांगरांचं रौद्र रूप. बांगर साहेबांनी रुग्णालयाच्या डॉक्टरांना फोनवर असं धुतलं की सांगता सोय नाही. तसंच मुलीला व्हेंटिलेटरवर घेतलं नाही तर रुग्णालयाची राख करेल असा इशारा देखील आमदार बांगरांनी डॉक्टरांना दिला. कदाचित रुग्णाच्या नातेवाईकांना बांगरांना फोन लावायचं सुचलं नसतं तर दुर्दैवाने महाराष्ट्रात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासारखी आणखीन एक घटना घडली असती. दुसरी कॉल रेकॉर्डिंग ही 2 महिन्यापूर्वी व्हायरल झाली होती. त्यामध्ये एक मजुराचं लहान बाळ हे उपचारासाठी नांदेडच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र दुर्दैवाने त्या बाळाचा मृत्यू झाला, पण त्याची डेथ बॉडी त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देत नव्हते. त्यामागे कारण होतं की त्या मृत बाळाच्या उपचारादरम्यान 1 लाखाचा खर्च झाला होता. आता त्याचे वडील हे मजूर असल्यामुळं त्यांना 1 लाख एक सोबत भरणं हे काही शक्य नव्हतं. पण तरी त्या मजुराने तडजोड करून 88,000 रुपये भरले. मात्र रुग्णालय प्रशासनाने काही लाख रुपयांशिवाय बाळाचा मृतदेह देणार नसल्याचं स्पष्ट केलं. शेवटी त्या मजुरासोबत त्याचा एक मित्र होता आणि त्याने लगेच आमदार बांगरांना फोन लावला. त्या फोनवरील संभाषण सांगायचं झालंच तर त्या मजुराचा मित्र म्हणतो की जय महाराष्ट्र साहेब. समोरून आमदार बांगर म्हणतात, जय महाराष्ट्र बेटा, बोला. त्यावर तो व्यक्ती म्हणतो की साहेब, नांदेडला रुग्णालयात मित्राचा मुलगा वारला आणि रुग्णालयाचं बिल हे 2 लाख रुपये झालंय, पण हे लोक 12,000 रुपयांसाठी बॉडी देईना. मग आमदार संतोष बांगर म्हणतात, दे त्यांच्याकडे फोन. संबंधित व्यक्ती डॉक्टरांकडे फोन देतात आणि बांगर त्या डॉक्टरला झापतात. त्यात त्यांचं एक वाक्य भरपूर काही सांगून जातं, ज्यात ते म्हणतात की अहो मेल्यावर तरी सोडा हो.
म्हणजे बघा ना, आपल्याला व्यवस्थेने किती हतबल केलंय. मृत्यूनंतर देखील पैशाशिवाय पंचतत्वात विलीन होता येत नाही. असो, त्यानंतर तिसरी कॉल रेकॉर्डिंग आहे ती सप्टेंबर महिन्यातली. एक महिला जिला पती नाहीये, तसंच तिला तिच्या सासरच्या मंडळींचा देखील त्रास सहन करावा लागतो. ती आपल्या मुलाला घेऊन हैदराबादच्या एका रुग्णालयात जाते, पण तिथं तिला पैसे कमी पडतात. त्यानंतर ती रडत रडत आमदार बांगरांना फोन करते आणि आपली हकीकत सांगते. आमदार बांगर तिला म्हणतात, रडू नको माय, तुला काय मदत पाहिजे मी करतो, तुझा फोन पे नंबर पाठव. आणि त्यानंतर ते त्या महिलेला पैसे पाठवतात. आणि इतकंच नाही तर काही तासांनी पुन्हा फोन करून त्या महिलेची विचारपूस देखील करतात. तसंच ऍडमिट करून घेतलं का याची देखील चौकशी करतात. तर चौथा कॉल हा ऑगस्ट महिन्यात आलेला. परभणी जिल्ह्यातील एका महिलेचा पती हा उपचारादरम्यान एका खासगी रुग्णालयात दगावतो, पण त्यानंतर रुग्णालय विभाग हे काही पैसे भरल्याशिवाय त्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात द्यायला तयार होत नाही. रुग्णालयांचं पूर्ण बिल हे 1,80,000 रुपये झालेलं असतं, पण मृताच्या नातेवाईकांकडे 80,000 रुपयेच असतात. त्यामुळे ते हतबल होतात आणि मृताची पत्नी ही रडत रडत आमदार बांगरांना फोन लावते आणि आपली हकीकत सांगते. त्यानंतर आमदार बांगर तिला म्हणतात, तुम्ही डॉक्टरांकडे फोन द्या. डॉक्टरांकडे फोन दिल्यानंतर संवाद सुरू होतो. आमदार बांगर म्हणतात, हॅलो डॉक्टर साहेब, मी आमदार बांगर बोलतोय. तुम्ही पैशासाठी मृतदेह अडवून ठेवलाय, देऊन टाका तो. ती बाई 80,000 भरण्यासाठी तयार आहे. तर समोरून डॉक्टर म्हणतात की साहेब, त्यांचं बिल हे 1,80,000 झालंय, त्यांना कमीत कमी 1 लाख रुपये तरी भरण्यास सांगा. त्यावर आमदार बांगर म्हणतात, अहो तुम्ही 20,000साठी मृतदेह अडवून ठेवलाय, मी रिक्वेस्ट करतो ते 20,000 मी भरतो, मला तुमचा फोन पे नंबर SMS करा. आणि त्या बाईचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आता परभणी हा काही आमदार बांगरांचा मतदारसंघ नाहीये, तरी देखील बांगरांनी माणुसकीच्या नात्याने त्या महिलेला मदत केली आणि आपल्या खिशातून पैसे दिले. तर पाचवी कॉल रेकॉर्डिंग ही कोरोना काळातील आहे. हिंगोलीतल्या एका महिलेचा भाऊ हा कोरोनामुळे रुग्णालयात ऍडमिट असतो, पण त्याची तब्येत अचानक सिरियस होते. त्यानंतर ती महिला आपल्या भावासाठी रडत रडत आमदार बांगरांना फोन करते आणि म्हणते, साहेब माझ्या भावाला ऍडमिट केलंय, त्याची तब्येत सिरियस झाली, त्याला व्हेंटिलेटरची गरज आहे, तुम्ही सांगा तसं डॉक्टरांना. त्यावर आमदार बांगर म्हणतात, ताई थांबा, तुम्ही कोणत्या रुग्णालयात आहे ते सांगा. महिला सांगते आणि त्यानंतर आमदार बांगर लगोलग संबंधित डॉक्टरांना फोन करतात आणि रुग्णालयात चांगली सेवा देण्याच्या सूचना करतात. आता दिसायला आमदार संतोष बांगर हे फार कडक असल्याचं दिसतात, पण त्यांचा स्वभाव हा नारळासारखा आहे असंच त्यांच्या कॉल रेकॉर्डिंग वरून दिसतं. यावेळी सगळे म्हणत होते की आमदार संतोष बांगर नक्की पडणार, पण कदाचित त्यांच्या याच मदतीच्या स्वभावामुळे ते 30,000पेक्षा जास्त अधिक्याच्या मताधिक्याने निवडून आलेले. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.